नाम भजनात हारी झाले दंग नाम भजनात हारी झाले दंग, भेटी साठी आले पांडुरंग भेटी झाठी आले पांडुरंग भेट झाली सख्या साजनाची भेट झाली सख्या साजनाची मूर्ती पाहिली सावळ्या विठूची मूर्ती पाहिली सावळ्या विठूची हाती घेऊन निटाळ मृदंग भेटीसाठी आले पांडुरंग भेटीसाठी आले पांडुरंग मूर्ती सावळी म्हणी माझ्या ठसली मूर्ती सावळी म्हणी माझ्या ठसली आज डोळ्याला पंढरी दिसली आज डोळ्याला पंढरी दिसली टाळं घेऊन गाऊया अभंग भेटीसाठी आले पांडुरंग भेटीसाठी आले पांडुरंग पंढरपुरात नाचे गोविंद पंढरपुरात नाचे गोविंद त्याच्या स्वरूपाचा झाला आनंद त्याच्या स्वरूपाचा झाला आनंद तुकारामाचे गाऊ अभंग बेटीसाठी आले पांडुरंग बेटीसाठी आले पांडुरंग भजनात हारी झाले दंग भजनात हारी झाले दंग बेटी साठी आले पांडुरंग बेटी साठी आले पांडुरंग बेटी साठी आले पांडुरंग